राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरी यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या चाहत्यांतर्फे पुस्तक तुलाचं आयोजन करण्यात आलं होतं. या तुलातील पुस्तकं बाळापूर तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या गरजू विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहेत. पुस्तक तुलाची संकल्पना ही राष्ट्रवादी काँग्रेस नेते संदीप पाटील यांनी मांडली होती. शिक्षणापासून गरीब विद्यार्थी वंचित न राहिले पाहिजे यासाठी ही संकल्पना राबविण्यात आली होती. संदीप पाटील यांच्या या संकल्पनेचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी आमदार अमोल मिटकरी यांनी संदीप पाटलांचे आभार मानले. तर येणाऱ्या विधानसभेत अकोला आणि वाशिम मिळून सात ते नऊ जागा राष्ट्रवादी काँग्रेसला मिळाव्या अशीही अपेक्षा मिटकरी यांनी व्यक्त केली. तर अमोल मिटकरींनी बाळापूर मतदारसंघातून संदीप पाटील यांची उमेदवारी सुद्धा जाहीर करून मित्रपक्ष भाजपला संभ्रमित केलं आहे. संदीप पाटील यांना एबी फॉर्म मीच देणार असल्याचेही मिटकरी म्हणाले आहेत. या कार्यक्रमाला संदीप पाटील आणि त्यांच्या मित्रपरिवारासह अनेक राजकीय पक्षांचे पदाधिकारी सुद्धा उपस्थित होते.
तर बाळापूरसाठी तर आमचे उमेदवार मी अगोदर जाहीर केले आणि शेवटी एबी फॉर्म मीच देणार आहे, यात काही दुमत असण्याचं कारण नाही. म्हणून संदीप दादा सारखा एक सक्षम नेता या जिल्ह्यामध्ये बाळापूर पातूर विधानसभा मतदारसंघाचं त्यांनी नेतृत्व करावं हे माझ्यासारख्या त्यांच्या सोबत असलेल्या सहकार्याची पण भावना आहे. मागेही बोलून दाखवलं आणि स्वतः उपमुख्यमंत्री अजितदादांसोबत मी दोनदा या निमित्तानं बैठक घेतली आणि दादांनी पण काम करायला सांगितलं आणि आमचं बाळापूर पातूर विधानसभा मतदारसंघावर पूर्णपणे लक्ष आहे आणि संपूर्ण ताकदीनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तो मतदारसंघ लढेल आणि तितक्या.